लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मतदारांसोबत संवाद साधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या निमित्तानं येत्या 12 तारखेला उद्धव ठाकरे हे Yavatmal जिल्हा दौऱ्यावर आहेत. ठाकरे हे Yavatmal जिल्ह्यातील पुसद तसंच राळेगाव इथं जनसंवाद मेळाव्याला संबोधित करतील. पुसद येथील विठाबाई नगर वाशिम रोड इथं मोठा सभामंडप या निमित्तानं उभारण्यात आला आहे.
मोठ्या उत्साह या पुसद शहरातील तमाम आमच्या सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सभा लावल्यानंतर जो आनंद मी लोकांच्या चेहऱ्यावर पाहत आहे, कार्यकर्त्यामध्ये आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते तर प्रामाणिकपणे गेल्या 8 दिवसापासून गावोगावी त्या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धव बाळा ठाकरे येणार आहे याची माहिती ते सर्व गावागावात त्यांनी दिलेली आहे. मोठ्या उत्साह या पुसद शहरातील संचारलेल्या गेल्या अनेक दिवसापासून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब पुसद शहरामध्ये कधी आले नाही म्हणून सर्वांची इच्छा होती. अनेक कार्यकर्त्यांनी सुद्धा मला बोलून दाखवलं होतं की माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांची एक सभा आम्हाला द्या आणि त्या सभेच्या निमित्तानं मी या ठिकाणी अतिशय चांगली तयारी या ठिकाणी झाली. महिलांची वेगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे, पुरुष मंडळीची सुद्धा वेगळी व्यवस्था केलेली आहे आणि आमचे जे काही तरुण येणार आहेत, जे तरुण बेरोजगार तरुण येणार आहेत त्यांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. या भागात कापूस पिकवणारा आमचा बंजारा समाजाचा शेतकरी हा सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येणार आहे, कारण कापसाचा हा जो महत्त्वाचा प्रश्न Yavatmal जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आत्महत्या या जिल्ह्यामध्ये होत असल्यामुळं, कापसाला भाव नसल्यामुळं प्रचंड रोष आमच्या शेतकरी वर्गात आहे आणि सर्व शेतकऱ्याची इच्छा आहे की माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी हा विषय हाताळला पाहिजे आणि याच्या पुढाकार घेतला पाहिजे आणि ते या विषयावर सुद्धा नाही, महाविकास आघाडीचा जोही उमेदवार राहील त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहणार आहोत. आमचा एकच टार्गेट आहे, ज्या लोकांना उद्धव साहेबांनी माननीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सर्व काही दिलं, 25-25 वर्ष खासदारकी दिली, या गद्दाराला आम्हाला गाडायचा. कोण उमेदवार असण्यापेक्षा आमचा उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरेच या Yavatmal वाशिमचे उमेदवार आहे आणि गद्दाराला गाडण्यासाठी नाही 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 फारच पैलवान कोण येते याची आम्हाला काळजी नाही आहे. शेवटी लढाई लढायची आहे आम्हाला आणि आम्हाला या ठिकाणच्या शिवसैनिकावर एवढा विश्वास आहे की आमच्या तमाम आमचे शिवसैनिक सज्ज आहेत, कोणताही उमेदवार येऊ द्या, आम्ही लढण्यासाठी सज्ज आहोत.